काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफ बी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफ बी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफ बी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे. पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा, असे लोकही असतात. फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं, मंत्री व्हायचं, असं काय लिखापडी आहे? आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक संविधानाची कोरी वही दाखवून फेसबुक लाईव्ह करून कारभार करता येत नाही. तो खोटारडेपणा लोकसभेमध्ये केला, फेक नरेटिव्ह पसरवलं, सगळ्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं, कोणाला कोणाला कुठलं खातं, कोणाला काय, कोणाला काय, फाय स्टार हॉटेल बुक केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु माझ्या लाडक्या भावांनी, लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलं. आणि म्हणून काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफ बी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफ बी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफ बी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे, बाळासाहेब सांगायचे पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. आणि म्हणून ते नाव राखण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर या महाराष्ट्रातला विकास जो आहे अधिक वेगाने आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना आज शिवसेना ऐंशी जागा लढल्या, साठ जागा जिंकल्या. आज जे आमच्यावर बेमानीचा शिक्का लावतात, आमच्यावर आरोप करतात, काय eknath shinde शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री झालं, तुमचं का पोटदुखी? अडीच वर्षात तुम्ही घरी बसला, हा अडीच वर्षात लोकांच्या दारात गेला, घरात गेला, शेतावर गेला, बांधावर गेला, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, का पोटात दुखतंय तुमच्या? आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन आलो. का शासन आपल्या दारी काय होतं? का योजना पूर्वी नव्हत्या? का लाभार्थी नव्हते? का लाभ नव्हते, सगळं होतं, पण सर्वसामान्य माणूस कटकट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते. बांधवांनो आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, शासन आपल्या दारीमध्ये आम्ही तिघही जायचो, मी जायचो, देवेंद्रजी जायचे, अजितदादा आम्ही जायचो आणि त्या ठिकाणी जागेवर अगदी दाखल्यापासून, ट्रॅक्टर पासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, हार्वेस्टर पासून, सगळं घराच्या किल्लीपासून आम्ही तिथं द्यायचो. मी आपल्याला सांगतो, मला समाधान आहे की पाच कोटी लोकांना शासन आपल्या दारीमधला लाभ मिळाला. पाच कोटी लोकांना. हे सगळे जे निर्णय घेतले आपण, हे सगळे निर्णय घेतले यामुळेच तुम्ही एवढ्या मोठ्या जोरदार या मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही नेते बघा, आमचं सगळं भोळा बाबडं आहे, आमचा बापू पण एकदम कधी तो मनामध्ये ठेवत नाही, त्याच्याबरोबर खरं म्हणजे इथं सुरेश आहे, आपला दिलीप आबा आहे, दीपक आबा गाडीमध्ये एकत्र बसले. बापूला माहित आहे की ह्यो माणूस जर सहकार्य केला असता तर बापू निवडून आला असता, पण पण एका गाडीत बसले ते, एवढा मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही, पण कला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्याला काम करायचं आहे, या सांगोल्याचा विकास करायचा आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायला पालकमंत्री इकडे सक्षम आहेत, या ठिकाणी सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की बापू, विकासाचं जे धोरण आहे ते तुम्ही लावलं, खऱ्या अर्थाने ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. आणि आपण बिलकुल आता आमदार जे आहेत ते आपले सहकारी आहेत असं समजून आपण काम करा, एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आणि मगाशी जयकुमारने सांगितलेलं आहे, इकडे दोनच लोक असतात, तिसरा येत नाही. गमतीचा भाग सोडा, पण बघा राजकारण खेळीमेळीने झालं पाहिजे. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणूक झाली की राजकारण संपलं आणि मग लोकांसाठी आपण काम करायचं असतं. आणि म्हणून तर म्हणून तर मी हे किती वर्ष केलंय, चाळीस वर्ष केलं. म्हणून तर मी एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, ही भूमिका ठेवली म्हणून.
आणि मग माझ्याकडे कोणी आलेला, मी परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की माझ्याकडे आलेला कोणीही खाली हाताने वापस जाता कामा नये.